Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla news twenty फोरच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बलात्कार आणि हत्याप्रकरणातील आरोपींवर कठोर कारवाई करा, जमात ए इस्लामी हिंद pusad महिला शाखेचे उपविभागीय अधिकाऱ्यांना निवेदन. जमात ए इस्लामी हिंद महिला शाखा पुसदतर्फे दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी दुपारी बारा वाजता उपविभागीय अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. दिनांक नऊ ऑगस्ट रोजी कोलकात्यामधील आरजी कार मेडिकल कॉलेजमधील प्रशिक्षित डॉक्टरच्या बलात्कार हत्या तसेच बदलापूर ठाणे येथील दोन लहान मुलींचे लैंगिक शोषण आणि बलात्कार प्रयत्नाचा जमात ए इस्लामी हिंद pusad महिला शाखा यांनी निषेध नोंदवला. सदर दोन्ही घटनेतील आरोपी यांच्याविरुद्ध त्वरित खटला चालवून कठोर शिक्षेची मागणी यावेळी करण्यात आली.
जमात इस्लामी हिंद pusad की जानिब से हम एस डी ओ ऑफिस दंड अधिकारी के पास में मेमोरेंडम देने के लिए आए हैं. आप तमाम जानते हैं कि डॉक्टर महिला के साथ में जो अन्याय हुआ है वो बहुत ही संगीन जुर्म है. उसमें जो है तो इस्तेहसाल किया गया है और उनकी कत्ल का संगीन जुर्म भी हुआ है. यहाँ पर हिंदुस्तान में जो कहा जाता है कि बेटी बचाओ बेटी पढ़ाओ, यहाँ पर डॉक्टर्स ही सेफ नहीं हैं तो आम महिलाओं का क्या हाल होगा. तो हम यहाँ पर ये एहतजाज करने आए हैं कि दोषियों को सख्त से सख्त सज़ा दी जाए और उन्हें फांसी की सज़ा हो. और इस्लाम में जो संगसार का हुक्म दिया गया है, अगर वैसी सज़ाएं दो तीन भी अगर दोषियों को मिल जाती हैं तो ये आम लोगों के लिए बहुत बड़ा एक सबक होगा.
इस्लामी हिंदकडून, जमाती इस्लामी हिंद महाराष्ट्र हिंदकडून आम्ही इथं मेमोरंडम द्यायसाठी आलेलो आहे. बदलापूर प्रकरणात आम्ही आरोपीविरुद्ध त्वरित खटला चा-, चालवून कठोर शिक्षा देण्याची मागणी करतो. ज्या शाळेत हा प्र-, प्रकार घडला त्या शाळेच्या अधिकाऱ्यांना सुरक्षा आणि संरक्षण, संरक्षणित पालन के-, केल्याबद्दल स्त्री परिचारिका आणि सीसी, सीसीटीव्ही कॅमेरे नसले दोषी ठरवून, अ, कारवाई करण्यास, करण्यात यावी. ज्या पोलिसांनी एफ I R, अ, नोंदणी, नोंदण्यात उशीर केला त्या बदला, बदलापूर पोलीस अधिकाऱ्यांना देखील दंडात्मक, अ, करावे, करना, कारवाई करण्यात यावी. कोलकातामधील प्रशिक्षक डॉक्टर प्रकरणात पीडितेचे शरीर अनेक खंड, अ, जखमांसह आढळले त्या असल्याची बातमी वाचून आम्ही हादरलेलो आहोत, ज्या, ज्यात लैंगिक अत्याचाराचे आणि गळा आवळण्याचे पुरावे आहेत. या दोन्ही गुन्ह्याच्या भयंकर स्वरूपामुळे, अ, संपूर्ण देशात खळबळ उडाली आहे आणि भारतीय महिलांच्या सुरक्षित मुद्दा तातडीने तातडीने चर्चेला घेण्याची आवश्यकता निर्माण झाली आहे. आम्हाला सरकारकडे हीच नि-, विनंती आहे की या अपराध्यांना, अ, फाशीची शिक्षा द्यावी, नाहीतर जी कुराणमध्ये शिक्षा अल्लाने सांगितलेली आहे, अ, संसार करण्याची, जे चौराह्यामध्ये त्या अपराध्यांना उभं करावं आणि, अ, दगडानं मारून, अ, त्याचा, अ, त्याचे जीव घ्यावा, ही इस्लामची, इस्लाममध्ये कुराणमध्ये ही शिक्षा दिलेली आहे अल्लाने, तर ही तरी शिक्षा त्यांना द्यावं, नाहीतर फाशीची तरी शिक्षा द्यावं, ही आमची मागणी आहे सरकारकडे.
Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.